सौरभ आणि त्याची पत्नी 13 दिवस शिमलाला फिरायला गेले होते. त्यानंतर ती एकटीच आपल्या माहेरी जाते. तेव्हा आई तिला विचारते, जावई सौरभ कुठे आहेत, ते का आले नाहीत? गेल्या बऱ्याच दिवसापासून त्यांच्यासंग बोलणं झालं नाही. जसं आईने मुस्कानला याबद्दल विचारलं तेव्हा मुस्कानने उडवाउडवीची उत्तरं दिली. पण मुस्कानच्या आईने पुन्हा एकदा रागात विचारलं, जावई कुठे आहे, त्यांचा मोबाईल का लागत नाही? तेव्हा मुस्कान आईला सत्य सांगून टाकते, 13 दिवसा अगोदरच मी पती सौरभची हत्या केली. जसं ही गोष्ट मुस्कानची आई ऐकते तिला धक्काच बसतो. तिच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकते. ती लगेचच मुस्कानच्या वडिलांना याबद्दल माहिती सांगते. आई वडील दोघंही मुस्कानला जावई सौरभबद्दल विचारतात. तेव्हाही मुस्कान तेच सांगते, मी 13 दिवसा अगोदरच सौरभची हत्या केली. त्यामुळे आई वडील मुस्कानला घेऊन जवळच्याच पोलीस स्टेशनला जातात आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर सांगतात, आम्ही जेव्हा आमच्या मुलीला आमचा जावई सौरभबद्दल विचारतो तेव्हा ती सांगते, मी सौरभची हत्या केली. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस त्यांच्या पद्धतीने मुस्कानची चौकशी करतात. तेव्हा मुस्कान सांगते, मी माझ्या पतीची 13 दिवसा अगोदरच हत्या केली आणि त्याचा मृतदेह घरामध्येच एका सिमेंटाच्या ड्रममध्ये लपून ठेवलाय. पोलीस तात्काळ मुस्कान आणि सौरभ राहत असलेल्या घरी पोलिसांची एक टीम पाठवतात. तिच्या घरामध्ये जो सिमेंटाने भरलेला ड्रम होता तो खाली केला जातो. ड्रम खाली केल्यानंतर अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्यामध्ये सौरभच्या मृतदेहाचे 15 तुकडे केलेले होते. एक 28 वर्षीय सुंदर मुलीने आपल्या 32 वर्षीय पतीची एवढ्या भयंकर पद्धतीने हत्या केली होती. ती अतिशय भयंकर पद्धत होती. आणि यानंतर या घटनेचं सोशल मीडियावरती चर्चा व्हायला लागते. जर मुस्काननी 13 दिवसा अगोदरच पती सौरभची हत्या केली होती, मुस्कान 13 दिवस शिमलामध्ये कोणाबरोबर फिरत होती? मुस्कान आणि सौरभचा एकदम सुखी संसार होता. त्यांच्या आयुष्यामध्ये एक गोंडस 5 वर्षाची मुलगी देखील होती. मग अशी कोणती वेळ आली मुस्कानने पती सौरभचे 15 तुकडे केले? चला पाहूया सविस्तर. सौरव राजपूत हा एका मर्चंट नेव्हीमध्ये जॉब करायचा. सौरभचे 2015मध्ये मुस्कान नावाच्या मुलीबरोबर ओळख झाली आणि कालांतराने त्यांच्यामध्ये प्रेमही झालं. त्यावेळेस दोघांनीही ठरवलं लग्न करायचं, पण सौरभच्या घरच्याकडून या लग्नासाठी विरोध होता. पण सौरभला तर मुस्कानवरती प्रेम झालं होतं. त्यांनी आईवडील कोणाचंही ऐकलं नाही आणि 2016मध्ये मुस्कानबरोबर लग्न केलं. अगोदर सौरव आणि त्याची पत्नी सौरभच्याच घरी राहत होते, परंतु सौरभच्या पत्नीचं त्यांच्या आईबरोबर पटत नव्हतं, म्हणून सौरभ आणि मुस्कान वेगळ्या ठिकाणी राहण्यासाठी गेले. सौरभ मर्चंट नेव्हीमध्ये जॉबला असल्यामुळे घरामध्ये कोणतीही कमी नव्हती, पैशाचीही कोणती कमी नव्हती. परंतु खूप दिवसांनी सौरभ आणि मुस्कान या दोघांची भेट व्हायची, त्यामुळे दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचे. सौरभने पुढच्या एकच वर्षामध्ये मर्चंट नेव्हीचा जॉब सोडून दिला आणि दोघंही एकत्रच राहू लागले. कालांतराने त्यांच्या जीवनामध्ये एका गोंडस मुलीचा जन्म झाला, पण तेथील कामामुळं घरामध्ये पैशाची अडचण निर्माण झाली. त्यामुळे सौरभने पुन्हा एकदा लंडनला जॉब पाहिला आणि त्याला एक मोठ्या मॉलमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून जॉब मिळाला. त्यामुळे 2021च्या दरम्यान सौरभ पुन्हा लंडनला कामाला गेला. तो जेव्हा जेव्हा सुट्टी मिळायचा तेव्हा तेव्हा पत्नी आणि मुलीला भेटायला यायचा.
पण सौरभ जास्त करून घरापासून दूर म्हणजे लंडनलाच राहायचा. इकडे मुस्कान आणि तिची लहान मुलगी या दोघीच राहायच्या. मुस्कान शक्यतो तिच्या लहान मुलीला आई वडिलांकडे सांभाळण्यासाठी ठेवायची. याच दरम्यान मुस्कानचं त्यांच्याच परिसरातील साहिल नावाच्या मुलासंग ओळख होते. साहिल हा एक चार्टर्ड अकाउंटंट होता. पती घरी नसल्यामुळे मुस्कान आणि साहिल यांच्यामध्ये मैत्री जास्तच वाढली. कधी कधी तर साहिल मुस्कानच्या घरी मुक्कामाला राहायचा आणि त्यावेळेस त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध देखील झाले होते. म्हणजेच की मुस्कान आणि साहिल एकामेकांवरती प्रेम करायला लागले होते. पण याची भनक मुस्कानचे पती सौरभ याला मात्र नव्हती. 2023मध्ये जेव्हा सौरभ लंडनवरून आला होता तेव्हा त्याने मुस्कानचा मोबाईल चेक केला होता आणि त्या मोबाईलवरून त्याला सर्व समजलं होतं मुस्कानचा अफेअर साहिल बरोबर आहे. त्या कारणामुळे मुस्कान आणि सौरभमध्ये अनेक वेळा वाद झाले. सौरभने तर ठरवलं होतं घटस्फोट घ्यायचा आणि वेगळं राहायचं, परंतु सौरभचे आईवडील आणि मुस्कानचे आईवडील या दोघांनीही सौरभ आणि मुस्कानला समजवलं, तुमची लहान मुलगी आहे, तुम्ही घटस्फोट घेऊ नका, जे झालं गेलं ते विसरून जा आणि पुन्हा एकदा नव्याने संसार करा. आईवडिलांनी सांगितलं म्हणून सौरभ आपल्या लहान मुलीसाठी पुन्हा एकदा मुस्कानबरोबर आनंदाने राहायला सुरुवात करतो. पण मुस्कानच्या मनात मात्र फक्त साहिलच होता. तिला काही झालं साहिल बरोबर राहायचं होतं आणि आता तिला सौरभ नकोसा झाला होता. पण सौरभ लंडनला जॉब करत होता, त्यामुळे तिला जास्त काही अडचण वाटली नाही. सर्वात मोठा प्रॉब्लेम त्या दिवशी झाला. ती तारीख होती 24 फेब्रुवारी 2025. या दिवशी सौरभ लंडनवरून आपल्या पत्नीला न सांगता तिला सरप्राईज देण्यासाठी घरी येतो, कारण की 26 तारखेला त्याची पत्नी मुस्कानचा वाढदिवस असतो आणि 2 दिवसानंतर त्यांच्या लहान मुलीचा वाढदिवस असतो. पण इकडे मुस्काननी तर प्रियकर साहिल बरोबर फिरायला जायचा प्लॅन केलेला होता. सौरभ अचानक घरी आल्यामुळे मुस्कानचा साहिल बरोबर फिरण्याचा सर्व प्लॅन कॅन्सल होतो. 26 तारखेला सौरभ आपली पत्नी मुस्कानचा वाढदिवस साजरा करतो. त्यानंतर 2 दिवसांनी लहान मुलगी तिचा देखील वाढदिवस साजरा केला जातो. सौरभ, त्याची पत्नी मुस्कान आणि लहान मुलगी आनंदात वाढदिवस साजरा करतात, हॉटेलमध्ये जेवायला जातात. जणू की मुस्कान अशी वागत होती जसं काही ती साहिलला पूर्णपणे विसरली आहे. तिच्या या हसऱ्या चेहऱ्यापाठीमागं खूप भयंकर सत्य लपलेलं होतं. मुस्काननी साहिल बरोबर मिळून जो भयंकर प्लॅन तयार केला होता तो दिवस येतो. तो दिवस होता 4 मार्च 2025. त्या दिवशी मुस्कानने आपली लहान मुलीला आईवडिलांच्या घरी पाठवलेलं होतं. त्यामुळे घरी रात्री सौरभ आणि त्याची पत्नी मुस्कान हे दोघंच होते. मुस्कानने सौरभच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध मिक्स केलं होतं. जेवण केल्यानंतर मात्र सौरभला गुंगी आली आणि तो झोपून गेला. याच गोष्टीचा फायदा मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल या दोघांनी घेतला. सौरभ गुंगीमध्ये हे लक्षात येताच अगोदर या दोघांनी त्याचे हातपाय बांधले. एखादा व्यक्ती गुंगीमध्ये असल्यावरती त्याला समजतंय आपल्याबरोबर काय होतंय, पण प्रतिकार करण्याची क्षमता मात्र त्याच्यात नसते. असंच काही त्या दिवशी सौरभबरोबर झालं असावं, कारण की ही सर्व घटना मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला या दोघांनीही पोलिसांना सांगितलंय. सौरभ झोपीमध्ये असतानाच मुस्कान आणि साहिलने त्याचे हातपाय बांधले आणि त्यानंतर साहिलने सौरभच्या पोटावरती चाकूने सपासप वार केले आणि साध्या भोळ्या सौरभची त्याच्याच पत्नीने आणि पत्नीच्या प्रियकराने हत्या केली. पण यानंतर सर्वात मोठा प्रश्न होता सौरभच्या हत्येचा पुरावा नष्ट करायचा, कारण की सौरभचा मृतदेह कुठेही घेऊन गेला आणि कुठेही फेकला तर कधी ना कधी हे CCTVमध्ये रेकॉर्ड येईल याची जाणीव साहिल आणि मुस्कानला होती. त्यासाठी साहिलने एक प्लॅन केला. सौरभच्या घरामध्ये एक मोकळा ड्रम होता. साहिलने मार्केटमध्ये जाऊन 2 सिमेंटाच्या गोण्या आणल्या. त्या दोन्ही सिमेंटाच्या गोण्या ड्रममध्ये सोडल्या. त्यानंतर सौरभच्या शरीराचे टोटल बारीक बारीक 15 तुकडे केले. त्या सिमेंटाच्या ड्रममध्ये ते तुकडे टाकण्यात आले आणि त्यानंतर त्या सिमेंटावरती पाणी टाकण्यात आलं, जेणेकरून हे तुकडे सिमेंटामध्ये पॅक होतील. त्यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे मुस्कानने स्वतःच्या पतीची हत्या केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मुस्कान आणि तिचा प्रियकर दोघंही शिमला फिरण्यासाठी गेले होते. 13 दिवसानंतर जेव्हा ते परतले तेव्हा मुस्कान आपल्या मुलीला घरी आणण्यासाठी आपल्या आई-वडिलांकडे गेली होती. त्यावेळेस आई-वडिलांनी तिला विचारलं होतं, जावई सौरभ का आले नाही, गेल्या बऱ्याच दिवसापासून त्यांच्याबरोबर फोनवरती बोलणं झालं नाही. त्यावेळेस मुस्काननी आई-वडिलांना चिडून सांगितलं, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मला घटस्फोट घ्यायचा आहे, सौरभ बरोबर राहायचं नाही, मला आता साहिल शुक्लाबरोबर राहायचं होतं, परंतु तुम्ही माझं ऐकलं नाही. नाविलाजाने मला माझ्या पत्नीची निर्घृणपणे हत्या करावी लागली. मुस्कानने आपल्या पतीची हत्येची कबुली सर्वात अगोदर आई-वडिलांसमोरच केली होती. ही धक्कादायक आणि भयंकर घटना यूपीतील मेरठमध्ये घडली होती. बायकोने प्रियकरासाठी पतीला मारायची ही घटना फक्त यूपीतच नाही, महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडल्यात. गेल्या काही दिवसापासून किंवा गेल्या काही वर्षापासून आजकाल लग्न जरी झालं तरी देखील पुरुष किंवा स्त्रियाचे बाहेर अफेअर असतात आणि त्या बाहेरच्या अफेअरमुळे अशा धक्कादायक घटना घडतात.
कैसे हुआ मेरे हत्या का खुलासा?
देखिए, कल थाना ब्रह्मपुरी पुलिस को सूचना मिली थी कि इंदिरा नगर क्षेत्र में एक मर्डर हो गया। सूचना मिलते ही पुलिस द्वारा मौके पर पहुंचकर जांच पड़ताल एवं पूछताछ की गई तो पाया गया कि 4 तारीख से ये सौरभ नाम के व्यक्ति जो कि लंदन से वापस आए थे कुछ दिन पहले, तो अभी मिल नहीं रहे और उनके परिवार पर शक है उनकी हत्या कर दी गई है। इस शक के आधार पर जो उनकी पत्नी थी मुस्कान, उनको पूछताछ के लिए बुलाया गया था और पूछताछ के दौरान मुस्कान द्वारा बताया गया कि जो इसका प्रेमी है साहिल शुक्ला, उसके साथ मिलकर इन्होंने उनके पति सौरभ की हत्या कर दी है। 3 तारीख को रात में खाने में कुछ नशे के पदार्थ मिलाकर इन्होंने उसे बेहोश किया था सौरभ को। उसके बाद साहिल इनके घर पे आया था रात में और रात में आने के बाद चाकुओं से वार कर उसके सीने पर उसकी हत्या कर दी गई थी। और उसके बाद ये बाथरूम में ले जाके उसका जो गर्दन है, सिर, उसको उन्होंने चाकू से काटा है और जो हथेलियाँ उसको काट कर एक ड्रम में भरकर उसमें सीमेंट भर दिया था और उसे कमरे में छोड़कर ये दोनों ही लोग शिमला, मनाली और कसौल चले गए थे और ये परसों ही वापस रात में लौटे थे। कल महिला द्वारा अपने परिवार परिजनों को भी गुमराह करने की कोशिश की गई थी कि जो सौरभ है उसकी हत्या इसके परिजनों ने कर दी है, परंतु इसका खुलासा पुलिस द्वारा कर लिया गया है। इन दोनों को ही अब माननीय न्यायालय के सामने पेश किया जाएगा। किया जाएगा।
फिर शव के कितने टुकड़े किए गए थे इसके अंदर?
जैसे मैंने बताया कि इन्होंने गर्दन काटी थी उसकी और जो हथेलियां थी दोनों वो काट के ड्रम में डाल दिया।
सर
ये 2016 में 16 से 19 तक इसके द्वारा बताया गया था कि मर्चेंट नेवी में था, परंतु केवल 6 महीने दुबई में गए थे और ये पिछले 2 साल से लंदन में एक बेकरी थी, इसमें काम करते थे। पिछले 24 तारीख को ही वापस आए थे और 25 तारीख को भी जो ये है इनकी वाइफ मुस्कान, उनके द्वारा प्रयास किया गया था और ये प्लानिंग करीब नवंबर से ही कर रहे थे इनको मारने की। जो भी जानकारी स्टार्टिंग में दी उन्होंने कि ये शराब पीते तो उससे नाखुश थी महिला और ये उनकी जो फाइनेंशियल स्टेटस था वो सही नहीं था। उनके जो फैमिली थी, जो महिला थी, तो इसके ही परिजनों द्वारा इसका खर्चा पूरा उठाया जा रहा था और पिछले 2 साल से भी लगातार ये बाहर था। इसका संबंध साहिल से 2019 से था। साहिल लगातार इसे घर पे आता जाता था। इस चीज की जानकारी सौरभ को हो चुकी थी। 2021 में भी सौरभ द्वारा डाइवोर्स फाइल किया गया था, परंतु इनके परिजनों द्वारा समझा बुझा के इनको वापस ले आया गया था। 2023 में फरवरी 16 के आसपास ये चला गया लंदन अपने एक दोस्त के साथ बेकरी में काम करने के लिए। 2 साल ये वहां रहा लगातार। इस बीच में इसका कोई यहाँ नहीं था और अपना वीडियो कॉल से अपने घर पे बात होती थी, जो बच्ची थी उससे भी ये वीडियो कॉल के माध्यम से बात करता था। इसका जो पत्नी का कहना है इसका कि इसका जो पासपोर्ट है वो एक्सपायर होने वाला था और उसी वजह से ये वापस आने वाला था। इसने बताया भी था कि मैं वापस आऊंगा भी। जो इसकी पत्नी थी उसका संबंध साहिल के साथ हुआ इस बीच में। 2019 में इनके कॉमन फ्रेंड था, उसको पता चला उसकी शादी हो गई मुस्कान की, तो इन्होंने इसमें पुराने एक स्कूल ग्रुप में जोड़ दिया। साहिल जो ये है ये 8 क्लास में इसके साथ पढ़ता था, 8 क्लास तक साथ में था ये, इसको जानती थी ये। जब 2019 में दोबारा इनका ग्रुप बना, एक कॉमन गेट टुगेदर हुआ, फिर ये इसके बाद शॉपिंग मॉल में भी इससे टकराई, तो इसकी अट्रैक्शन इसकी तरफ बढ़ी। उसके बाद इसने इसको इन्वाइट किया घर पे अपने कि आप आओ इसमें घर पे उनकी, उसके बाद इसकी नजदीकियां बढ़ी, इनके उसके बाद फिजिकल रिलेशनशिप हुए। फिर ये लगातार बीच बीच में आता रहता था, आता है इसमें। ये चीज सौरभ को पता चल गई थी। 2021 में सौरभ ने डाइवोर्स भी फाइल किया था कि इस चीज को लेकर इसको आपत्ति थी कि ये इससे क्यों मिलती है।
ऐसा बताया जा रहा है कि ये दोनों उस टाइम नशे में थे, इन्होंने ड्रग्स लिया था, उसके बाद में हत्या की। और दूसरी बात, इनके पास ये प्लानिंग कहाँ से आई कि ये सोच कहाँ से आई कि इसे ड्रम में बंद करना है?
जैसे मैंने बताया कि ये जो ड्रग्स वाली बात अभी तक कोई क्लियर नहीं हुई है।
जी।
इसने जो साहिल ने ये बात कबूली कि इस समय नशे में था, बियर पी रखी थी उसने। जो ये मुस्कान उसके कोई ड्रग्स या किसी नशे की बात नहीं बताई गई है, ना अभी तक हमारे पास तथ्य ऐसे कोई तथ्य आए हैं सामने, ना हमें कोई ऐसा एविडेंस घर से मिला है जिससे ये प्रूफ हो कि ये ड्रग्स या कोई इसमें था। अभी जो उसने बताया कि 1-2 बॉटल इसने ड्रिंक की थी बियर, ये इसने साहिल ने बताया है।